जनकल्याणासाठी जणू जन्म उभा, जनसेवेचा हाती दिन रात वसा. वात्सल्य जरी पाझरते नजरे मधुनी, सामर्थ्य परी वज्राचे शब्दात सदा. गुणवान खरा, अभिमान खरा, मनी संस्कृतीचा जिवंत झरा. दुबळ्याची ढाल होतो, बुडत्याला हात देतो, नेता नाही पिता तो आधार आम्हा.
दुबळ्याची ढाल होतो, बुडत्याला हात देतो, नेता नाही पिता तो आधार आम्हा.
ज्ञानाचे तंत्र विकासाचे रुजलेले ज्याच्या श्वासातून जणू, जिद्दीचे बीज संघर्षाचे सळसळते ज्याच्या धमन्यातून जणू.
कधी निधड्या छातीने, कधी कडव्या नीतीने, तळमळतो हित जपण्या रयतेचे.
क्षमतेचा समतेचा घन हळव्या ममतेचा, कणखर हा कैवारी जनतेचा.
गुणवान खरा.
आता ही जे अर्ज येत आहेत ते विशेषतः काही सगळ्या खात्यात येत नाही. विशेषतः येतात म्हणजे महसूल एक नंबरला, 2 नंबरला पोलीस, 3 नंबरला महानगरपालिका दोन्ही. 1906 अर्जापैकी 1831 निकाली काढले. लोकांना न्याय मिळाला पाहिजे एवढं.
आधार आम्हा.